Happy birthday to you. Happy birthday to you. अगं अगं पाहतेस ना, अगं आपला विक्रांत आता खूप मोठा झालाय ग. अगं त्याला आता माझ्याशी बोलायलाही वेळ नाही, त्याला आता आपली गरज उरलेली नाही. तो असताना तुझ्याशी तो थोडं बोलायचा, पण आता तो माझ्याशी काहीच बोलत नाही. एकदा सूर्य उगवल्यानंतर तो दिसेनासा होतो आणि सूर्य मावळल्यानंतर तो दिसतो, तोही अगदी थक. आणि घरी आल्यावरही एकही शब्द न बोलता राहतो, जणू काय तो माझ्यावर रुसलाय. पण एक त्याची चूक काय, आपलीच अपेक्षा होती ना तो खूप मोठा व्हावा म्हणून, तो स्वतःच्या पायावर भक्कम उभा राहावा, त्यानं आपलं नाव मोठं करावं, आणि ते त्यानं केलंय.
तो आता आपल्या आई बाबांना विसरलाय ग. तुझी आठवण त्याला येत असेल का ग? त्याचं बालपण त्याला आठवत असेल का ग? लहानपणी तो प्रत्येक गोष्टीला हट्ट करायचा. मी लगेच हट्ट पुरवत नव्हतो, पण तो तुझा लाडका ना, पण तो आपल्याला विसरला. आता त्याला आपली गरज नाही असं वाटतंय. या धावपळीच्या जीवनामध्ये त्याला पहिली आठवण कशी येईल? आता मी रिटायर झालो, माझ्याशी दोन शब्द बोलण्याची अपेक्षा मला असते, पण ती अपेक्षा तो पूर्ण करू शकत नाही ग. आज मला त्याचं बालपण पूर्ण आणि स्पष्ट आठवते.
बाबा, बाबा, आई.
अरे विक्रांत, काय झालं बाळा एवढं पळत यायला तुला?
हा, शांत हो, दम लागतोय तुला.
ओ बाबा, ओ काका, माझा राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत पहिला क्रमांक आला. मला खूपच आनंद झालाय आणि ते कधी एकदा मी माझ्या आई वडिलांना सांगतोय असं झालंय. बाबा, आई कुठे आहे?
अगं ऐकलंस का? बाहेर ये जरा.
हो, आले आले. काय बाळ विक्रांत, काय हे?
आई, बाबा, काका, माझा राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत पहिला क्रमांक आला. हे
अरे वा विक्रांत, तू खूपच हुशार आहेस. वा, ग्रेट, तुझं अभिनंदन.
Thank you काका.
अरे वा, बघू ट्रॉफी.
किशोर आणि मित्रा, विक्रांतला असंच उंचीच्या शिखरावर पोहोचलेलं मला बघायचं. तो हुशार आहेच. आम्हाला म्हातारपणी त्याचा खूप आधार होणार आहे. आम्हाला त्याला इंजिनियर करायचं.
हो बाबा, मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. आज मी जो काय आहे ते तुमच्यामुळेच आहे. आई बाबा असे जवळ उभे राहा बघू.
अरे आता हे काय नवीन?
अहो उभे राहा ना.
अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहा.
अरे आई बाबांचे आशीर्वाद नेहमीच मुलांच्या पाठीशी असतात.
पण बाबा, आईच्या आणि तुमच्या पायाशी नतमस्तक केलं ना की वेगळीच एनर्जी मिळते. तुम्हीच माझे आदर्श आहात. तुमच्याशिवाय माझे जीवन अपूर्ण आहे.
बघा कसं मोठ्यासारखं बोलतोय.
मनोहर, आता पार्टी झालीच पाहिजे. राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक ही काय साधी गोष्ट नाही. पार्टी झालीच पाहिजे.
येस किशोर, पार्टी तर मी देणारच. इस बात पे एक सेल्फी तो बनता है.
बनता ही है सेल्फी.
काय? नको मला सेल्फी, तुम्हीच काढा.
अरे चा, अगं शारदा, अगं आता फक्त आठवणी उरलेत ग. आता मी इथेच राहतो आपल्या जुन्या घरी, त्या आठवणी बरोबर, तुझ्या बरोबर, म्हणजे तुझ्या आठवणीसोबत. आजचा दिवस तुझ्या माझ्या अगदी आठवणीतच राहील. आणि आज तर
अहो बाबा, एवढं साधं लक्ष सुद्धा देता येत नाही तुम्हाला. छकुली केवढ्यांदा पडली आता खाली. तुम्ही फक्त दिवसभर पेपर वाचत बसता. आता रिटायर झालात म्हणजे घरात सुद्धा लक्ष देणार नाही का? असं बरेचदा झालंय, तुमचं अजिबात लक्ष नसतं घरात. तो कोण ते तुमचे मित्र आले की आम्ही त्यांचं आदरातिथ्य करायचं, त्यांना काय हवं नको ते बघायचं, आणि तुम्ही साधं घरात लक्ष पण देता येत नाही तुम्हाला. का करता तुम्ही असं? सांगा, का करता?
काय झालं?
अरे विक्रांत, आपली छकुली केवढ्यांदा पडली पायऱ्यावरून खाली, आणि बाबा इथेच पेपर वाचत बसले होते. आता रिटायर झालेत म्हणजे छकुलीकडे तरी लक्ष द्यायचं असतं का नाही? बातम्या वाचणं महत्वाचं का छकुली?
अरे विक्रांत, मी बातम्या नव्हतो वाचत.
मग काय जाहिराती बघत होतात?
माझं ते आपलं.
बस, काय बोलू नका. घरात आले की काही ना काही किटकिट चालूच असते. घरातील वातावरण कधीही शांत नसतं. छकुली कुठे आहे आता?
दिले तिला राधाबाईकडे, मलम लावतायत त्या.
बाबा, तुम्ही असे का करता? तुम्हाला आमच्यापेक्षा ते पेपर मधल्या बातम्या, ते तुमचे मित्र, हे सगळे जवळचे वाटतात ना? ते काय नाही, आता स्पष्टच बोलतो, या घरातून निघून जा. मला यापुढे कोणत्याच प्रकारचे वादविवाद नको.
आता तुम्ही इथे राहू नका. मला व माझ्या कुटुंबात शांतपणे जगू द्या. निघून जा तुम्ही, निघून जा.
हॅलो, मनोहर आहे का?
हॅलो,
कोण विक्रांत का? अरे मी किशोर काका बोलतोय. आज मनोहरचा वाढदिवस. मला प्रत्यक्ष येऊन शुभेच्छा देणं होत नाही आता. दरवर्षी आपण एकत्र सर्वांचे वाढदिवस साजरा करायचो, पण आता तब्येत साथ देत नाही, म्हणून मी पेपरमधून शुभेच्छा पाठवलेत. मनोहर कुठं आहे? वाचलं का त्यानं ते? मला बोलायचं आहे त्याच्याशी. मलाही जास्त बोलणं होत नाही आता, थकलो रे मी आता. फोनवर तरी बोलतो. आणि आज सेलिब्रेशनची तयारी केली असेल ना? मला फोटो पाठवायला सांग. तुझा वाढदिवस असो वा कोणतंही सेलिब्रेशन असो, आपण सगळे एकत्र असायचो. मनोहर तुझ्या वाढदिवसाची वाट बघायचा. ज्यावेळी आम्ही भेटू त्यावेळी वाढदिवसाच्या तारखेला किती दिवस राहिलेत याचं काउंटिंग चालू असायचं. तू तू फोन दे ना त्याला, मी प्रत्यक्षच बोलतो.
बाबा ना इथेच फिरायला गेले, ते आले की फोन लावून देणार तुम्हाला.
बरं बरं, नक्की सांग हां. तसंही बरेच दिवस झाले आम्ही बोललोच नाही. आणि फोटो पाठवायला तेवढा विसरू नको म्हणावं.
आज बाबांचा वाढदिवस आहे आणि किशोर काकांनी त्यांना पेपरमधून शुभेच्छा दिल्या आणि बाबा तेच वाचत बसले होते आणि ते विसरून मी नको ते नको ते बोललो त्यांना. हे काय केलं मी?
काय झालं?
अगं आज बाबांचा वाढदिवस आहे आणि किशोर काकांनी त्यांना पेपरमधून शुभेच्छा दिल्या आणि बाबा तेच वाचत बसले होते.
अरे बापरे.
हे काय केलं मी? माझ्या लक्षात कसं नाही? बर, मी जरा जाऊन येतो.
हा हा.
बाबा बहुतेक त्यांच्या जुन्या घरी गेले असतील. एक मिनिट.
हॅलो बाबा, इथे का आलात?
अरे हेच माझं घर आहे. आत्ताच एका घराच्या मालकानं मला हाकलून बाहेर काढले.
असं का बोलताय? चुकलो मी, मला असं करायला नको होतं. बाबा, मला माफ करा.
अरे मी कोण माफ करणार? तुझी काही चूक नाही त्यामध्ये, माझंच लक्ष नव्हतं.
नाही बाबा, मी फारच चुकलो. I am sorry बाबा. चला आपल्या घरी. आज तुमचा वाढदिवस, वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा बाबा.
पेपरमध्ये वाचलंस ना, तुझ्या लक्षात कुठं आहे?
असं बोलू नका बाबा, ते कामाच्या धावपळीत.
विक्रांत, अरे सध्याची तुमची पिढी खूप वेगळी आहे रे. आत्ताच्या पिढीमध्ये सर्वांनी एकत्र येऊन सण साजरे करणे हे सगळं आता लुप्त लुप्त होत चाललंय. जो तो कामाच्या माग, पैशाच्या माग लागले, आई बापांना महत्व देत नाहीत रे. तू लहान असताना आम्ही तुला खूप मोठं करायचं, तुझ्या सर्व अपेक्षा पूर्ण करायच्या असंच ठरवलं होतं. विक्रांत, तुला बंगल्यात राहिलेलं मला बघायचं होतं आणि मी म्हणण्यापेक्षा तू सुद्धा तुझ्या हिमतीवर खूप मिळवलंस. पण आता तुला आमची आठवण कशी होणार? पण आजच्या तुझ्या या वागण्यामध्ये मला वेगळं असं काहीच वाटलं नाही की आजची सर्व मुले आईबापाच्या बाबतीत ते करतात आणि तेच तू केलंस विक्रांत. पूर्वी नात्यातील गोडवा हा साखरेपेक्षा गोड होता, आता सर्व सर्व शुगर फ्री होऊन बसले आणि तो आता गोडवा संपत संपत चाललाय. नात्यातील गोडवा आणि साखरेच्या विकारामुळे साखरेच्या ऐवजी शुगर फ्री घटकांचा वापर सुरू आहे. पण आपणच आपल्या नात्यातील गोडवा हा टिकवलाच पाहिजे, हो की नाही?
आता माझ्यामुळं तुमच्या कुटुंबातील शांतता भंग होते, मग मी कशाला येऊ तिकडे?
नाही बाबा, माझं चुकलं. मला असं बोलायला नकोच होतं, पण छकुली पडल्यामुळे मी तुम्हाला नको नको ते बोललो. पण तुम्ही माझ्यावर जसे संस्कार केले ते छकुलीवर होतील यात शंकाच नाही. आज मी जे काही आहे ते तुमच्यामुळेच. आईने माझ्यावर संस्कार केले, तुम्ही मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचे जे मार्गदर्शन केले त्याला या जगात तोडच नाही. लहानपणी माझ्या अनेक चुका तुम्ही पोटात घेऊन मला माफ करून पुन्हा या आयुष्यात उभं केलं. तशीच ही पण माझी बालचूक समजून मला माफ करा आणि बाबा घरी चला. बाबा, आज तुमचा वाढदिवस म्हणजे मी तुमच्याशिवाय अपूर्णच आहे.
बरं येतो, पण यापुढे तू असं कोणावरही ओरडू नकोस. त्यामुळे घरातील वातावरण पूर्ण बिघडते, शिवाय नातेसंबंधही बिघडतात. तुला हुशार सुशील बायको मिळाली आहे, छान हुशार मुलगी पण आहे, त्यांना जप. तू ऑफिसच्या कामातून थोडासा वेळ काढ, आणि तू जर वेळ नाही दिलास तर त्या लहान मुली योग्य संस्कार कसे होणार? माझं काय पिकलं पान, कधी काय होईल हे सांगता येत नाही.
असं बोलू नका बाबा, आम्हाला तुम्ही हवे आहात. तुमच्या रूपात आई बाबा आणि छकुलीला आजी आजोबा दोघांचेही आशीर्वाद मिळेल. तुम्हाला अजून भरपूर आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी मागणी आहे.
चल आता, किती रडशील अजून?
चला बाबा.